नमस्कार मित्रांनो, यूट्यूबवर तुमचे स्वागत आहे. Vishal Patil Satpati. आज रात्रीची फिशिंग आहेत आणि शेवटचा दिवस आहे. पाहूया आज रात्रीची फिशिंगला आपल्याला मासे भेटतात का नाही भेटतात ना. आपण ज्या लोकेशनला चाललो आहोत त्या लोकेशनला मासे भेटणार अशी अपेक्षा आहे. चला मित्रांनो, आज रात्रीची फिशिंग पाहूया आणि शेवटपर्यंत ब्लॉग पहा. रात्रीची फिशिंग कशी केली जाते, कशा प्रकारे जाली टाकतात. मला मित्रांनो, रात्रीच्या वेळी आपण जाळ्या टाकत आहे. मित्रांनो, आज रात्रीची फिशिंग आहे. आपण रात्रीची फिशिंग करतो आज सहावा दिवस. पाहूया, जाळी टाकायला सुरुवात आहे आणि ह्या बाजूला मुकेश दादा आपला थर्माकोलचा म्हणजे दोरा करत आहे. अशी या बाजूला गुंडी. हा मित्रांनो, आपल्या बावटा देखील टाकला आहे आणि चौथा बावटा आहे, याला सिग्नल देखील बांधलेला आहे. आणि मित्रांनो, रात्रीची फिशिंग आहे आज. रात्रीच्या वेळी आपण जाला लावायला घेतला मित्रांनो समुद्रात. पाहूया आज रात्रीच्या फिशिंगमध्ये आपल्याला किती मासे भेटणार आहेत. आपल्याला सहावा दिवस आहे. हे झाले मामाचे. आणि मी स्टेअरिंगवरती आहे मित्रांनो. आणि मित्रांनो, चंद्र देखील आलेला आहे रात्रीच्या वेळी आपल्या नालीच्या समोर दिसतो आणि जाळा देखील टाकायला सुरुवात आहे. या बाजूला मामा ते आपलं थर्मोकोल म्हणजे भूस फेकत आहे. सर्व जाला आता मारून देखील झाले आहेत मित्रांनो. शेवटचा दगड फेकलेला आहे आणि आपला सुरेश मामा जाल देखील मारत आहे. शेवटची जाला झाला, सर्व जाला मारून झाले आहेत. पाहूया रात्रीची फिशिंग आज.
पहा मित्रांनो, रात्रीच्या वेळी आपण जाला उचलतात आणि ह्या बाजूला दोघेजण जाली खेचतो ना, पुढच्या बाजूला आपला सचिन भाऊ बुमवर जाला खेचतो. सर्व आपले खलाशी बागी लोक जाळीतला मासे. मित्रांनो, आज आपण रात्री केलेली फिशिंग आहेत आणि फिशिंगमध्ये आपण जाला आता उचलायचं चालूच आहेत. म्हणजे आपल्याला अजून 5 ते 6 हजार उचलायचे आहेत. आपण 4 टप टाकले आहेत, सर्व काटी मासे म्हणजे काटी आणि पाला मासा आहे. आज आपल्याला जालीवर चांगले मासे भेटले. पाहूया 4 जालीवर अजून किती मासे भेटणार आहेत, नाही किती टप अजून होणार आहेत, पाहूया पूर्ण व्हिडिओमध्ये. आपण आता 4 जाला उचलून किती टप होणार आहेत मावरा तुम्हाला माहीत पडणार मित्रांनो. शेवटपर्यंत व्हिडिओ पहा आणि तुम्हाला छान छान माशांचे व्हिडिओ पाहायला भेटतात मित्रांनो. नक्की लाईक करा, शेअर करा. चला मित्रांनो, पुढे जाऊया, आपले मासे किती आले ते पाहूया. पुढचा पाहूया आपल्याला आता दाताल मासे आले आणि जेलीफिश देखील आले रात्रीच्या वेळी. पाहिलं मित्र, एकदम कलरमध्ये आहे, ब्लू कलरमध्ये आहे जेलीफिश. दाखव संजय, एकदम ब्लू कलरमध्ये आहे. हां, वा, खूप छान आहेत. रात्रीच्या वेळी आपण जेलीफिश येतात जालीवर आणि दाताल मासे पण आले आहेत. आणि मित्रांनो, आपले झाले उचलाचे काम चालू आहेत. अजून तरी 3 ते 2 झाला बाकी आहेत. आपला झेंडा समोर येत आहे, पाहूया शेवटपर्यंत व्हिडिओ पाहूया आपल्याला मासे किती होणार आहेत ते. आपले समोर आला आहे शेवटचा झेंडा, पाहूया. या जालीवर देखील मासे चालूच आहेत आणि शेवटचा जाल आहे. आणि मित्रांनो, आपल्या समोर दिसत आहेत सर्व काटी मासे आणि मुशी. चाल मित्रांनो, तुमच्या साहित्याने आपण जाला घेतला आणि शेवटचा जाला आहेत. पाहूया, शेवट जालाला पण मासे थोडे कमी आले आहेत आणि बूमच्या साईडला आपले सर्व मावळे देखील पडलेले आहेत. त्याच्या वेळी आपल्याला सरगा आला आहे जालीवर, पाहूया. एकदम मोठा सरगा आहे. तो जालीवर सरगा भेटला आहे रात्रीच्या वेळी. पहा मित्रांनो, आपल्या बाजूला हे पाला मसाला आहेत. ह्या बाजूला आपण पाले मासे पाहूया पाहूया, आपला शेवटचा जाल चढलेला आहेत आणि जाला सर्व आलेले आहेत. पहा मित्रांनो, आता आपण मासे पाहूया किती आलेत, किती होते. अजून पाचवा आणि पाचवा टब भरलेला आहेत आणि ह्या बाजूला एका पाटीमध्ये पण थोडा भरत आहेत मंगेशचा मावरा. अजून तरी आपल्या नालीजवळ म्हणजे भूमच्या साईडला या बाजूला पण मावरा टाकलेला आहेत आपले खलाशी लोकांनी. तो सर्व भरून मला वाटतं 5 ते 6 टप मावरा होणार आहे आपले मित्रांनो. सर्व काठी, मुशी आणि पाला पाहूया. सर्व काठी एकदम फ्रेश आहेत, जिवंत काठी, पाला मासा जिवंत आहे. या बाजूला पण भला मासा आहे, भला मासा मोठा, एकदम मोठा भला मासा भेटलेला आहे. पहा मित्रांनो, एकदम खायला पण एकदम टेस्ट भारी, एकदम एकदम मोठा आहे भला मासा. काठीमधला देखील मावरा आपण टाकला आहे खणामध्ये आणि ह्या बाजूला टपामध्ये मावरा आहे. आणि मित्रांनो, आपला खणात देखील पूर्ण मावरा भरलेला आहे. पाहूया आपण यामध्ये आज 5 ते 6 टप टाकलेले आहेत. आजच्या दिवसाला 6 टप भेटलेले आहेत. सर्व जाळे उचलून झाले आहेत आणि आपले बागी लोक सर्व आता साफसफाई करतात. आणि मित्रांनो, आपले फिशिंग झालेले आहेत, रात्रीचे फिशिंग झाले आहेत ना. आता आपला शेवटचा दिवस होता ना, आता आपण घरी जात आहेत. चला आता सर्व सर्व बोटीची साफसफाई आणि बर्फ देखील मारून आपण घरच्या रस्त्याला जाऊया आणि शेवटपर्यंत पाहूया मित्रांनो, आपण घरच्या रस्त्याला कसे पोहोचणार आहेत रात्रीच्या वेळी आणि आपला बंदरामध्ये किती वाजता पोहोचतील ते पण तुम्हाला माहीत पडणार मित्रांनो. आपल्याला जायचं आहे 150 किलोमीटर. चला मित्रांनो, पाहूया आपली जाग्यावरची पोझिशन 20007129. आपल्याला घरच्या रस्त्याला जायचं आहे, तर पाहूया किती किलोमीटर आहे.
लांबा करायला बगल करा.
70 किलोमीटर आहेत आणि 106ची रनिंग आहेत. पाहूया आपल्याला किती वेळ जातो घरी पोहोचण्यासाठी आणि रनिंग देखील चालू आहेत. पाहूया, वामन भाऊ बसला स्टेअरिंगवर आणि ह्या बाजूला आपले सर्व खलाशी साफसफाई करतात. सकाळी किती वाजता पोहोचेल ते माहीत पडणार मित्रांनो. चला हा मित्रांनो, आपल्याला 1 किलोमीटर जायचं आहे. देखील आपली सर्व खलाशी बोट रस्त्यावर आहेत. आणि सकाळी आपला सूर्यास्त दिसत आहे मित्रांनो. पाहूया आपली बोट सकाळ सकाळ कशा दिशेला आहेत. पाहूया, आपल्या सर्व लाल बोयाच्या समोर येऊन बोटी थांबलेल्या आहेत, कारण आपल्या खाडीमध्ये भरती कमी असल्याने बोटी आपण जाऊ शकत नाही, आपल्या बोटी जाऊ शकत नाही खाडीमध्ये. जेव्हा भरती जास्त येईल तेव्हा सर्व बोटी खाडीमध्ये जाऊन आपल्या जेटीवर लावल्या जातील. पाहूया शेवटपर्यंत व्हिडिओ. बोट बंदरावर जात आहे, म्हणजे आपल्या जेटीवर. पाहूया, आणि इकडच्या बोटी दुसऱ्या गेलेल्या आहेत. आता आपली बोट चालली आहेत बंदरावर, म्हणजे आपल्या जेटीवर. चला मित्रांनो, आपले समोर आहेत कस्टमवाली बोट. ते आपली बोटीला सर्व तपासणी केली जाईल, आपले कागदपत्रे सर्व तपासणी केली जाईल, तेव्हा आपल्या बंदरात देखील जायला येईल मित्रांनो. पाहूया रमेश दादा, आपले कस्टमजवळ जाऊया. पहिले कस्टमची बोटीवर जाऊया. आपले समोर कस्टमर आलेली आणि आपली बोट चेक केलेले आहेत. मग सर्व कागदपत्र रेडी आहेत की चेक केले आहेत. आणि चला जाऊया, आपले चेकिंग झाली पूर्ण आणि आपण चाललो आता आपले जेटीवर. समोर देखील दुसऱ्याची बोट पण चेकिंग चालू आहे. सर्व बोटांची चेकिंग केल्यावर आपले बंदरावर जाण्याची परवानगी असते. पाहूया, आपले आता बंदरावर बोट चालले आहेत.
हा हा, बोला का?
Baluna.
चला मित्रांनो, आपली बोट जेटीवर आली आणि लावले. हा ब्लॉग इकडे एंड करतो.
एक इकून शेत टाका ना एक
जर आवडला असेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
इकून जरा कुचार.